श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर मी पण असंच तुमच्यासारखं रील्स बघत बसलेले. बराच वेळ रील बघितल्या आणि एक रील मला साडीला गोंड बसवणारे एका ताईची आली. तर मी पहिल्यांदा ती रील स्क्रोल केली आणि नंतर म्हटलं काहीतरी कामाचं दिसतंय म्हणून नंतर पाहिली आणि माझ्या लक्षात आलं की माझ्या पण एका साडीला गोंडेच नाही आहेत. तर मी काय केलं, त्या ताईची रील व्यवस्थित बघितली आणि मी पण लगेचच ट्राय करायला घेतलं. तर मला साडीला गोंडे बसवायची रील ही सोपी वाटली. तर मी काय केलं, माझ्याकडे पण मशीन असल्यामुळं मशीनचे दोरे घेतले मी. मला माहीत नाही गोंड्याचे किंवा मशीनचे धागे असतात तेच गोंड्यासाठी वापरतात का, पण मी मशीनचे घेतले आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओत बघितल्याप्रमाणे मी इथं गोंडे बसवायचं ट्राय करते. तर चला आता मी तुम्हाला दाखवते कसे मी गोंडे एकाच प्रयत्नात म्हणजे पहिल्यांदाच मी बसवते. तर त्या ताईने ज्याप्रमाणे गोंडे बसवलेत सेम अगदी तसंच तिच्यासारखं मी पण बसवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ बघा आणि शेवट व्हिडिओ गोंडे बसवल्यानंतर मला नक्की सांगा मला जमलं आहे का ते. तर मैत्रिणींना तुम्ही म्हणाल हे निळे दोरे एवढ्या का लांब लावलेत, तर त्या दोन निळ्या दोऱ्यांच्यामध्ये हा पोपटी कलरचा गोंडा बसवायचा आहे. आणि फायनली तुम्ही बघू शकता इथं साडीला गोंडे बसवून झालेले आहेत. तर यापूर्वी म्हणजे साडीला गोंडे नव्हते त्यावेळेस तुम्ही बघू शकता साडी कशी दिसत होती. साडीचा पदर हा एकदम पूर्ण असा प्लेन होता. इथं बघा मैत्रिणींनो, पहिलं माझ्या साडीच्या पदराला हे गोंडे नव्हते तर एकदम प्लेन दिसत होते आणि आता मी गोंडे बसवल्यानंतर बघा किती सुंदर लुक आलेला आहे साडीला. पातळच गोंडे झालेले आहेत तरी पण खूप छान असा लुक आलेला आहे. पातळ यासाठी झाले कारण मी मशीनचा दोरा वापरला आणि तरी पण बघू शकता तुम्ही साडीला किती सुंदर असा लुक आलेला आहे.